नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या the officers junction या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज सव्वीस नोव्हेंबर म्हणजेच भारतीय संविधान दिवस. प्रत्येक भारतीय नागरिकासाठी हा दिवस एक अभिमानाचा दिवस आहे, कारण याच दिवशी आपले भारतीय संविधान हे अस्तित्वात आलेले आहे आणि त्यामुळे आपण सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिवस हा दिवस साजरा करतो. कोणताही देश हा संविधानाशिवाय चालू शकत नाही आणि आपल्या भारतासारख्या विशाल भूप्रदेश आणि जवळपास दीडशे कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या देशामध्ये देशाचा कायदा आणि सुव्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी तसेच या लोकसंख्येला एकत्र ठेवणारी म्हणजे आपली भारतीय राज्यघटना. भारतीय राज्यघटनेमध्ये देशाच्या कारभाराची मूलभूत तत्त्वे देण्यात आलेली आहेत. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले असले तरीही त्यावेळेस आपल्या भारताची राज्यघटना ही तयार नव्हती. म्हणजे जेव्हा आपण स्वातंत्र्य झालो, भारत देश आपला स्वातंत्र्य झाला, त्यावेळेस भारताची स्वतंत्र अशी कोणतीही राज्यघटना ही अस्तित्वात नव्हती. ज्यावेळेस एकोणावीसशे सेहेचाळीसमध्ये भारतामध्ये कॅबिनेट मिशन आले होते, एकोणावीसशे सेहेचाळीसमध्ये कॅबिनेट मिशन किंवा त्याला आपण त्रिमंत्री योजना असे देखील म्हणू शकतो. ज्यावेळेस त्रिमंत्री योजना भारतात आली होती, त्यांनी भारताची राज्यघटना ही भारतीयांनी तयार करावी व त्यासाठी एक संविधान सभा निर्माण करण्यात यावी, संविधान सभा तयार करण्यात यावी, संविधान सभा तयार करण्यात यावी यासाठी त्रिमंत्री योजनेमध्ये शिफारस करण्यात आली होती. भारतीयांनी स्वतःची राज्यघटना स्वतः तयार करावी याची शिफारस त्रिमंत्री योजनेमध्ये करण्यात आली होती. आणि कॅबिनेट योजना किंवा त्रिमंत्री योजनेमध्ये भारतीय संविधानातील संविधान सभेच्या सदस्यांची संख्या ही तीनशे एकोणनव्वद एवढी असेल असे ठरवण्यात आले होते. त्यामुळे जुलै एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये जुलै एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये संविधान सभेसाठी निवडणुका झाल्या. संविधान सभेसाठी निवडणुका या घेण्यात आल्या. त्यामध्ये तीनशे एकोणनव्वद सदस्यांची निवड ही करण्यात आली आणि या सदस्यांमध्ये भारतातील सर्व गटांना सर्व गटांना यामध्ये प्रतिनिधित्व देण्यात आले. त्यामध्ये एस सी, एस टी, स्त्रिया, तसेच सर्व जाती जमातीच्या लोकांचा यामध्ये प्रतिनिधी निवडून आले होते आणि सर्व जाती जमातींचा यामध्ये समावेश हा करण्यात आलेला होता. संविधान सभेची बैठक. मित्रांनो, संविधान सभेची पहिली बैठक ही नऊ डिसेंबर एकोणावीसशे सेहेचाळीस नऊ डिसेंबर एकोणावीसशे सेहेचाळीस या दिवशी दिल्ली दिल्ली येथील कॉन्स्टिट्यूशन हॉलमध्ये ही भरली होती. या बैठकीला जवळपास दोनशे अकरा सदस्य दोनशे अकरा एवढे सदस्य हे उपस्थित होते आणि यामध्ये तात्पुरते अध्यक्ष म्हणून सच्चिदानंद सिन्हा सच्चिदानंद सिन्हा सच्चिदानंद सिन्हा यांची तात्पुरते अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. त्याचबरोबर तात्पुरते उपाध्यक्ष म्हणून फ्रँक अँथनी यांची निवडही झाली होती. या बैठकीला नऊ महिला देखील उपस्थित होत्या. पहिल्या बैठकीला नऊ महिला या उपस्थित होत्या. त्यानंतर पुढे जाऊन पंचवीस जानेवारी एकोणावीसशे सत्तेचाळीस पंचवीस जानेवारी एकोणावीसशे सत्तेचाळीस या दिवशी फ्रँक अँथनी यांच्याऐवजी नंतर एच सी मुखर्जी यांचे एच सी मुखर्जी यांची संविधान सभेचे उपाध्यक्ष म्हणून ही निवड करण्यात आली होती. त्यानंतर पहा, आपण पाहूया या ठिकाणी काही फोटो. या ठिकाणी पहा, आपल्याला संविधान सभेचे काही फोटो या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. संविधान सभेच्या बैठकीचे फोटो असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजेंद्र प्रसाद यांचे फोटो. या ठिकाणी राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच समितीतील इतर सदस्य आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्यानंतर पहा, व्हाईसरॉय लॉर्ड वेवल यांनी B N Rao sir B N Rao B N Rao यांची नियुक्ती ही घटना समितीचे सल्लागार म्हणून केली होती. भारतीय संविधानाची उद्देशपत्रिका याबद्दल जर आपण थोडक्यात पाहिलं तर तेरा डिसेंबर तेरा डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस एकोणावीसशे शेहेचाळीस या दिवशी पंडित जवाहरलाल नेहरूंनी उद्दिष्टांचा ठराव उद्दिष्टांचा ठराव हा संविधान सभेसमोर सादर केला होता. आणि हा उद्दिष्टांचा ठराव म्हणजेच आपल्या भारतीय राज्यघटनेची प्रस्ताविका आहे. या उद्दिष्टांच्या ठरावामध्ये भारतीय संविधानाची संरचनेची मूलतत्वे आणि तत्त्वज्ञान यामध्ये समाविष्ट करण्यात आले होते. संविधान सभेची कामे.
संविधान सभेने तात्पुरती संसद म्हणून आपले काम पाहिले होते. जसे की घटना निर्मिती करणे, देशासाठी कायदे तयार करणे असे दोन्ही प्रकारचे कार्य संविधान सभा ही करत होती. परंतु कायदेमंडळ म्हणून काम करताना जी व्ही मावळणकर हे संविधान सभेचे अध्यक्ष, जी व्ही मावळणकर मावळणकर हे संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून काम करत असत. आणि संविधान सभेने सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास एकोणावीसशे पन्नास ते एकोणावीसशे बावन्न मार्च एकोणावीसशे बावन्न या कालावधीमध्ये भारताची तात्पुरती संसद म्हणून काम पाहिले आहे. त्याचबरोबर संविधान सभेने एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताचा राष्ट्रध्वज हा स्वीकृत केला आहे. एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताचा राष्ट्रध्वज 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 स्वीकृत केला आहे. तसेच मे एकोणावीसशे एकोणपन्नासमध्ये भारताने भारताच्या राष्ट्रकुलाला मे एकोणावीसशे एकोणपन्नासमध्ये संविधान सभेने भारताच्या राष्ट्रकुलाच्या सदस्यत्वाला मंजुरी दिली आहे. राष्ट्रकुलाच्या सदस्यत्वाला मंजुरी देण्याचं काम देखील संविधान सभेने केलं. त्याचबरोबर राष्ट्रगान आणि राष्ट्रगीत हे देखील स्वीकृत करण्याचं काम एकोणावीसशे पन्नासमध्ये संविधान सभेने केलेलं आहे. अशा प्रकारे संविधान सभेने आपले काम या ठिकाणी पाहिलेले आहे. यानंतर जर आपण संविधान सभेच्या समित्या पाहिल्या तर संविधान सभा या सभे संविधान सभेच्या काही उपसमित्या होत्या. त्यांमध्ये संविधान सभेचे वेगवेगळे कामे करण्यासाठी संविधान सभेने काही समित्या या स्थापन केल्या होत्या. त्यामध्ये सुकाणू समिती असेल, वित्त व स्टाफ समिती असेल, ध्वज समिती असेल, कार्यपद्धती नियमन समिती असेल, संघराज्य समिती असेल किंवा प्रांतिक राज्यघटना समिती, मसुदा समिती अशा सर्व समित्या या संविधान सभेच्या समित्या होत्या. त्यांपैकी मसुदा समिती ही अतिशय महत्त्वाची समिती होती. मसुदा समिती या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच doctor B R Ambedkar, Bhimrao Ramji Ambedkar हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. या मसुदा समितीची स्थापना ही चोवीस ऑगस्ट चोवीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस या वर्षी करण्यात आली होती.
या समितीकडे घटनेचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी ही सोपवण्यात आली होती. या समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष म्हणून काम पाहत होते. त्याबरोबरच एकूण जर पाहायला गेलं आपण तर सात सदस्य एवढे सदस्य या समितीमध्ये होते. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी मसुदा समिती सदस्य या ठिकाणी तुम्ही फोटोमध्ये पाहू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्याबरोबर मसुदा समितीतील सदस्य या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर पहा, जर आपण पुढे पाहायला गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Aiyar, Mohammad Saadulla, K M Munshi, N Madhavrao, T T Krishnamachari हे सर्व सदस्य मसुदा समितीमध्ये होते. भारतीय संविधानाची स्वीकृती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चार नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस चार नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी घटनेचा अंतिम मसुदा संविधान सभेपुढे सादर केला होता. या घटनेच्या मसुद्याचे तीन वेळा वाचन आणि चर्चा होऊन सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास या दिवशी भारतीय संविधान हे स्वीकृत करण्यात आले होते. भारतीय राज्यघटना ही स्वीकृत करण्यात आली. त्यानंतर या मूळ राज्यघटनेमध्ये जवळपास तीनशे पंच्याण्णव कलमे तीनशे पंच्याण्णव कलमे बावीस भाग बावीस भाग आणि आठ परिशिष्टे आठ परिशिष्टे ही आपल्या मूळ भारतीय राज्यघटनेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर भारतीय संविधानाची अंमलबजावणी. भारतीय संविधानाची अंमलबजावणी ही सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास एकोणावीसशे पन्नासपासून भारताच्या राज्यघटनेची अंमलबजावणी ही झालेली आहे. त्यामुळे हा दिवस भारतीय राज्यघटनेच्या प्रारंभाचा दिवस म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर भारतीय गणराज्य दिवस म्हणून देखील आपण सव्वीस जानेवारी हा दिवस साजरी करतो. गणराज्य दिन गणराज्य दिवस म्हणून देखील आपण सव्वीस जानेवारी हा दिवस साजरा करतो. त्याचबरोबर इतर काही महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. भारताच्या संविधान सभेतील सदस्यांमध्ये पंधरा महिलांचा समावेश हा आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर भारताची राज्यघटना तयार होण्यासाठी जवळपास दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा कालावधी हा लागलेला आहे. त्याचबरोबर चौसष्ट लाख रुपये एवढा खर्च भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी झालेला आहे. भारतीय संविधान सभेची एकूण अकरा सत्रे झाली होती. त्यापैकी सात सत्र ही स्वातंत्र्यानंतर झाली होती आणि चार सत्रे ही स्वातंत्र्याच्या अगोदर झाली होती.
भारतीय राज्यघटनेची एकूण अकरा सत्रे झाली होती आणि चार सत्रे ही स्वातंत्र्याच्या अगोदर तर सात सत्रे ही स्वातंत्र्यानंतर झालेली आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर भारतीय संविधान सभेची शेवटची सभा ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी झाली आणि याच दिवशी दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी राज्यघटनेच्या तीन प्रतींवर सह्या केल्या. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही राज्यघटनेतील आपले सदस्य जे होते संविधान सभेचे ते या ठिकाणी राज्यघटनेच्या प्रतींवर सह्या करताना तुम्हाला या चित्रामध्ये दिसत असेल. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भारतीय राज्यघटनेत असलेल्या महिला या ठिकाणी दिसत आहेत. त्याचबरोबर संविधान सभेतील सदस्यांचं देखील स्क्रीनवर तुम्ही फोटो पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, भारतीय संविधान याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय संविधान चिरायू हो आणि भारतीय संविधानामुळेच आपल्याला जे काही हक्क प्राप्त झालेले आहेत ते सर्व आपल्याला भारतीय संविधानामुळे आपल्याला उपभोगण्यास मिळत आहेत. त्याचबरोबर सर्व नागरिकांचे हक्क हे भारतीय संविधानाने सुरक्षित ठेवले आहेत. त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you very much. आणि आपल्या the officers junction या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या the officers junction या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या, ज्या ठिकाणी तुम्हाला नवनवीन अपडेट्स मिळत राहतील आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरच तुम्हाला सर्व प्रकारच्या पी डी एफ या उपलब्ध होतील. Thank you very much. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.